नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. स्वारगेट नव्हे स्वर्गात असा पुण्यातील एक फलक सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा फलक पुणे मेट्रोचा असल्याचा दावा करण्यात आला. त्यामुळे सोशल मीडियावर पुणे मेट्रो प्रशासनाची खिल्ली उडवण्यात आली. पुणे मेट्रो प्रशासनाने खरंच अशी चूक केली का, असा प्रश्न उपस्थित झाला. यावर पुणे मेट्रो प्रशासनाने आता या व्हायरल फलकाचं सत्य समोर आणलंय, पाहूयात. सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल सांगता येत नाही. अनेकदा जुने व्हिडिओ, जुन्या पोस्ट पुन्हा व्हायरल होतात. सध्या असाच एक फोटो व्हायरल झाला. फोटोमध्ये स्क्रीनवर स्वारगेट या स्थानकाचे मराठी भाषांतर स्वर्गात असे चुकीच्या स्वरूपात दिसून आले. हा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि एकच चर्चा रंगली. आता पुणे मेट्रोने स्वर्गात जाता येणार अशा आशयाचं कॅप्शन देऊन हा फोटो अधिकच शेअर केला गेला. हा व्हायरल फोटो थेट पुणे मेट्रो प्रशासनापर्यंत जाऊन पोहोचला. सोशल मीडियावर पुणे मेट्रोची होणारी बदनामी लक्षात घेता पुणे मेट्रो प्रशासनाने यावर खुलासा केला. पुणे मेट्रोने आपल्या अधिकृत अकाउंटवरून फोटो पोस्ट करत संबंधित फलक पुणे मेट्रोच्या कोणत्याही स्थानकावरील नाही असं सांगितलंय. पुणे मेट्रो प्रशासनाने मेट्रो रेल पुणे या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा फोटो शेअर केला असून या फोटोच्या कॅप्शनमध्ये कृपया लक्ष द्या, समाज माध्यमांवर तसेच व्हॉट्सअपवर प्रसारित होणारा या फलकाचा फोटो पुणे मेट्रोशी संबंधित नाही असं लिहिलेलं आहे. त्यामुळे व्हायरल होणारा फोटो हा पुणे मेट्रोचा नाही. तुमच्यापर्यंतही हा फोटो पोहोचला असेल तर तो फेक आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, व्हायरल होणारा फोटो पुणे मेट्रोचा नाही तर कुठला आहे? व्हायरल झालेला फोटो पुणे मेट्रोच्या स्क्रीनचा नाही, तो बीआरटीच्या टीव्ही स्क्रीन सारखा दिसतोय. पुणे मेट्रोच्या स्क्रीनवरील फलक रंगीत असतात, तर व्हायरल होणाऱ्या फोटोवरील स्क्रीनचा कलर हा वेगळा दिसून येतोय. पुणे मेट्रोच्या रूटवर कोथरूड डेपो हा स्टॉप नाही. स्वारगेट स्थानकाला जोडणारा मेट्रोचा रूट अद्याप सुरू झालेला नाही. मेट्रो स्थानकांवरील रूटवर फक्त मेट्रोच्या आगमनाची माहिती असते. व्हायरल फोटोत बस क्रमांक दिसत आहे, त्यामुळे ही मेट्रोची टीव्ही स्क्रीन नाही हे यावरून स्पष्ट झालंय.